नेरळ ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच असलेले मंगेश राजाभाऊ म्हसकर यांनी आपली आवड म्हणून बाग फुलवली आहे. पावसाळ्यात भाताची शेतीमध्ये रमणारे मंगेश म्हसकर यांनी आपल्या मालकीच्या जमिनीमध्ये सर्व प्रकारच्या भाज्या तसेच वेगवेगळा भाजीपाला आणि विविध फळांची शेती केली आहे. दरम्यान दररोज सकाळी शेतीसाठी वेळ देणारे म्हसकर यांच्या बागेत पांढऱ्या कांद्याची शेतीपासून कोबी, फ्लॉवर आणि शेवग्याच्या शेंगा उपलब्ध आहेत. दुसरीकडे ही सर्व शेती सेंद्रिय खते यांचा वापर करून केली जात असल्यानं ऑर्गॅनिक भाज्या मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणून मंगेश म्हसकर यांची बाग सर्वांना जवळची वाटत आहे. म्हसकर यांच्या बागेतील सर्व भाज्या आणि पालेभाज्या तसेच फळझाडे यांना केवळ सेंद्रिय खतं दिली जातात. त्यात लेंडी खत आणि शेणखत यांचाच वापर केला जात असून त्यांचा फायदा आपल्या शारीरिक वाढीसाठी महत्त्वाची ठरत असल्यानं सेंद्रिय शेती करण्याचा प्रयत्न दिसून येतोय. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.